नमस्कार गोमंत वार्ताचे तुमचं सगळ्यांचे स्वागत आसा सध्या देशात लोकसभा इलेक्शनच्या वारे जोरान घेऊन लागलेले आसा फाल्या म्हल्याच एकोणीस तारखे फस्ट फेजीन इलेक्शन जाता आणि गोयात थर्ड फेज म्हच सात मेक इलेक्शन जाते आन त्याच खात सध्या उमेदवारी अर्ज भरपाला लागलेले असतात बी जे भरलो जो मेन स्ट्रीम म्हणजे पार्टी म्हणतात ती बी जे पी आणि काँग्रेसी त्यांच्या उमेदवारांनी आपापला उमेदवारी अर्ज भरला आसा तसं आर जे पीन सुद्धा आणि तातू भीतर तातू भीतर आमचे अपक्ष अपक्ष उमेदवार म्हणून अलेक्सी फेर्नांडीस हाणे दक्षिण गोयच्या आपला उमेदवारी अर्ज भरिल्लो आसा सध्या ते अलेक्सी फेनांडीस जे आसात जे साऊथ गोवा दक्षिण गोयन शिवसेनचे अध्यक्ष म्हणून आसात तरी सुद्धा ताणें आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून भरिल्लो आसात आता आम्ही तांकांच विचारा की जे त्यांचे हे उमेद लास्ट टाइम ते एकदा दोन हजार चारांक एकदा लोकसभे त्यांच्यानी बरले परत तांचे दोन हजार बावीसांक ते विधानसभा म्हणजेच शिवसेनेच्या उमेदवारीचे तांच्यांनी निवडणूक केपेच्यान लढिल्ली आता त्यांचे प्लॅनिंग किती असं आणि ते कित्याक अपक्ष रावले हे तांकांच आम्ही आता विचारया नमस्कार अलेक्सबाब तुम्ही आता परत एकदा अपक्ष उमेदवारी बरे आसा तुमचे प्लॅनिंग किती असत पहि प्लॅनिंग आम्ही लोकां लाून इलेक्शनात बसले आहात लोकांना आमक मुखार काढल्यात आता ते हा आता लोकसभेच्या इलेक्शन कालच फॉर्म भरलेले असा नॉमिनेशन फॉर्म भरलेले असा सो आज पोव जे लोक हे बी जे पीचे जो एक काँग्रेसीचे असतात आणि हे विटिल्ल्या कारणा लागून आमचे सारखे यूथ आणि सगळे आमचे बरे मागपी लोक का फुटी काढलो आणि तू हे कर नॉमिनेशन फायल कर आणि ते शिवसेना पार्टीचं हा दक्षिण गो अध्यक्ष असा ते देखून हावे पैनासताना फॉर्म इंडियापेंडे भरलं आणि किती लागून शिवसेना ती आता काँग्रेसी अलायन्स झालेली असा त्या कारणा शिवसेना सोडची पडतली आणि ऑलमोस्ट हा रिझिनेशन लेटर धाडिल्ली असा सो आता हा लोकांची कामं कर लोकांक जशी जाय तशी करशनात उभं राहिलेलं असा शिवसेना आता म्हणता तुम्ही शिवसेनेच्या तुम्ही अध्यक्ष असा साऊथ तरी असताना तुम्ही दक्षिण गोव्याच्या अपक्ष उमेदवारी भरपूर कारण किती मेन म्हटलं शिवसेना सध्या काँग्रेसी एलायन्स आसा त्या म्हणटा तुमकां पळय शिवसेना काँग्रेसी अलायन्स असा आणि लोकांची मागणी आशिल्ली की हांवें दक्षिण गोयचे हे पार्टी इलेक्शन लढवचे सो शिवसेना रावून ते लढोपूक मेळणं त्याला शिवेसेना रेझ्नेशन दिवचें पडले रेजेग्नेशन लिडर धाडले असा सो लोक किती आहात लोकांची काम जाय जाऊ म्हाका मागपी लोक खूप सायलेंट वोटींग जातले आज पण बी जे पळोवपाक गेल्यार एक बवले हांव तेका बवले असं म्हटा जे पल्लवी देवो आयज हाडून उबी केले आसा गोंयांत दक्षिण गोंयांत आणि ताजे फाटल्या सगळी बी जे पीचे कार्यकर्ते मुखार येतात पण हांव सांगू सोदतां की बी जे पीचे कार्यकर्ते जावं लोक हे भिवून मुखार येतात बी जे पीक भिवून हे लोक मुखार येतात पूण वोटींग जे करतले सायलंट करतले आनी सायलेंट वोटींगूच ते आमकां पडटले कित्याक आमकां लोक आमचे मार्शल आर्ट कराटी चलता धा हजार भुरगीं आहात सबंद गोया भितर आमची स्टाईलिचे त्यांची पेरंट्स हे सगळी म्हाका मेळिल्लीं असतात समज आमचे लोक असा एक, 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 एक आसा, आसा। हो हा एक स्पोर्ट्समॅन बी असा ब्लॅक ब्लेकबेल्ट असा कॅप्टन वेरिओटो सुद्धा असा पण कॅप्टन वेरेटो म्हणता पण आम्ही ते वळखणार कोणतो हा त्याच्यावर टिप्पणी करू सोदना कित्याक आम्ही आमची काम जे किती आम किती लागून बसपला कि्याक हावेगेले पॉलिटिशन हे पॉलिटीक्त हा टू थाऊस फोरात आले आणि आणि टू टाऊझन सॅवनात हावे विधानसभा इलेक्शन लढेली पुडचे मी सा हा शिवसेना भीत आयलं दक्षिण गोवा अध्यक्षी झालो आज मग सात वर्ष आता शिवसेना भीत असल्या आणि बावीसा मला केपे कॉस्टी तिकीट मेळली आणि आम्ही बावीसा इलेक्शन लढले पण आज शिवसेना आणि काँग्रेस ही जी अलायन्स लागून आहेकाून शिवसेना तर्फी लढोव मेळणं पण आम्ही आज इंडियापेंडेन बोलला कित्याक लोक माझा मुखार काढत म्हणून आम्ही इंडियापेंडे बोलला किती लोकांची किती समस्या आशी लोकांची समस्या आज नोकरी बेकारी आज मायनींग ट्रक बंद जात आज दिसता बारा वर्ष वयर जातली आज मेन लोकांचे लोका ट्रक काबार झाले मायनींग चालू करता म्हण लोकांची दिशाभूल सरकार करता बी जे पी सरकार करता जेव्हा परिग्रह जित्त असे पॅकेज लोकांक दिल्ली आनी ती पॅकेज आज बंद झाली खंय कारण झालं ट्रकवाले लोक आज प्रोब्लम भितर आयिल्ले आसात आणि हे समस्या मग सोडोवपाची आहे आज पळोवपाक गेल्यार आमकां गोया भितर एक सारको एक भुरग्याक खेळटले की एक ग्रावंड ना इन्फ्रास्ट्रक्चर सारको ना तें म्हाका मुखार आनी आज पळोवपाक गेल्यार एक गे एक पहिली सात मागणी हांव खूप कडे भाषणात ते उलयतां आमच्या गोंयांत भुरग्यांक बेकारी भत्ता जाय जे भुरग्यांक पस्तीस जाऊन गेल्ले आसा तेंकां नोकरी ना ना एटलिस्ट बेकारी भत्ता चालू करपाक हांव फुडें सरतल आणि हांव म्हजें योगदान देतो आता बेकारी भत्ता आता तुमकां प्रचार कर कितलो टाइम असा आज तुम्ही कालचार फायल केला कॉस्ट्यूम हावीस कॉस्ट्यूम ते असतात सगळे आमचे कार्यकर्ते असतात आणि ते आम्ही पहिल्याच सांगला सायलेंट म्हणून आमची दाखवून दिनात आमचे काम कडेन चलता आणि ते तुमकां कळटले तर पण तुम्ही जो आमचा मायनिंग इश्यू काढलो मायनिंग इशू बरोबर जे आता विरोधक आहात जे मेन काँग्रेस आहात ते म्हणतात डबल लाईन ट्रेक कोल असा ते विषय घेऊन ते मुखार वतात जे तुमचे किती पण डबल ट्रेकिंग वॉटेवर जे किती पण ते तुमचे काँग्रेस जे करते पण ती दिशाभूल करता ते काँग्रेस आणि बी जे पी मिळिल्ली असा आमक डबल ट्रॅकिंग नका नका आमचे लोक डिपेंडंट हा हा मॅनिंगेचा पुढचे सावंड्या लोक डिपेंडंट आहा ता लोक पट बारीक समाज सगलो सगळं चावयवाल जाडेवालो मेकांनी हे सगळे पोट भरता आणि मायनींग सेक्टर गोयात जाय मायनिंगाचे जे आसा hmm. पळय ते काँग्रेस बी जे पीचेर घालता आणि बी जे पी काँग्रेसीचेर घालता की मायनिंग बी जे पीन बंद उडाल्या बी जे पी म्हणटा काँग्रेसीन बंद उडाल्या आनी स्टार्ट कर तुमचं हे स्टँड किती बी जे मायनिंग बंद उडोवपी पयलो परिकर yeah. सरकार परिकर सरकारान जी मायनिंग बंद उडवली hmm. सुप्रीम कोर्टान देखून सांगितले ती बंद उडयली ताणें पहिली के बंद केली तो इनिगली के जायनासताना बंद केली जिम्मेदार जाऊन हा बी जे पी सरकार काँग्रेस तितलो जिमेदार आसा पूण हांव चड ब्लेम करता बी जे पीक आयज प्रमोद सावंत माय एलेक्शन येतं पण टायम मायनींग जालें हांव फुडल्या म्हयन्या चालू एक आनी कितें शोळ्या लायता आणि म्हणटा जी बिचोली आतां काल हा आयकलां की चालू केली लोकांना लोक वोट मारतकीच विसरतात आणि परतून परतून पाच वर्षांचे परतून ते इशू घेवन येतात सो आमचं म्हणजे म्हणणं की हा लोकांचे जे पहिलं साकून हांव मायनींग लोकांच्या मुखार आशिल्लो ते मायनींग चालू जाय आनी बारीक समाज तुका म्हणलें पळय बारीक बारीक एक कोण किती विकत पळय सगळे मेकांनी दोन वॉटेवर ते सगळे महिनिंगेचे डिपेंड असतात सो म्हजो पयलो फॅक्टर असा मजो जर हा समाज इलेक्शन आलो लोकांमुळे वोटींग करून म्हजो मायनींग पहिलं मुद्दो हा बेकारी बद्दल नोकऱ्यो हजे पहिले मुद्दे असा रेवचे तुम्ही किती उत्ता रंव आता पण सध्या ना लोकांची घरं आसा भरपूर रेवचे रेंव भरपूर अशी वाडिल्ली आसा की सामान्य लोकांना घर बांधपणा हजेर सरकार आमी आता हा दिशाभूल करता सरकारचे प्रोजेक्ट येतात ते दे रेंव खंयच्यान येतात तेन्ना सुप्रीम कोर्टात हायकॉर्टा कळणार की रेंव खंयच्यान येता कोर्टाचें कितें बांधकाम चालू जाल्यार रेंव खंयच्यान येता जाल्यार ती रेंव जे आम्ही परंपरीक रेंव काडपी आशिल्ले गोंयांत ती चालू करपाक जाय आणि तात भीत हाव फुडे असं चालू ताजेर खुबसो लोक डिपेंड असा मागणी येते लोकां कडेन तुमची तुमचे बद्दल पण आज अजून सिंबल मेळ्ळी ना सो बावीस स्कूटी जातली वीस तारखेला आणि म्हाका सिंबल मेळटले सो म्हजी मागणी असा की म्हाका एलेक्सी म्हणून सबंद गोया लोक वळखता दक्षिण गोंयाकूय टोटल नॉर्थ गोवा वळखता सो लोकांकडे अपील आहात सिंबल मेळटो म्हज्या नांवाचेर एलेक्सी म्हणून तुम्ही म्हाका वोट मारचो आनी प्रचंड भोवमतान जिखून हाडचो देव बरें करूं